सत्यवादेवी.
हे पहा, इकडे लक्ष द्या. आज गुरुवार निमित्तानं दत्ता जयंती, नंतर आरती होणार, महाप्रसाद, पालखी मिरवणुकी सगळं आहे. खरं आता सध्या बाळूमामांच्या बारकी लहान कोकऱ्याशनी लसीकरण म्हणजे टॉनिक पाजायला चालू आहे. एक पिल्याला पाच एम एल प्रमाणात पाजायला चालू आहे. सर्व मेनक ती काम करायला लागल्या सेवा. आरतीला आलेली प्रत्येक भक्त महिला असून दे, पुरुष मंडळी असून दे, दर्शन बंद ठेवलेले आहे. आता उघड घालाय चालू आहे. मेहंदी माऊलीला देवाला उद घालतात पुजारी. उदाला आडवा येऊ नकोसा. आणि तिथं कोकऱ्याला काय टॉनिक पाजतात, ते टॉनिक पाजल्यानंतर कृपया इथं मंडपामध्ये वाघर बांधलाय बघा, त्या वाघरात आणून घाला. पाजलेलं पिले तिला बंधार लावायचं नाही, काय नाही. पाजला का नाही इकडे देऊन टाका. मेहंदी माऊलींच्या कोकऱ्याला लसीकरणात टॉनिक पाच एम एल पाजायचं आहे, ते पाजून द्यायला लागलं तर. आणि आता लगेच आरती झालं का नाही, दहा वाजता साडे दहा वाजता बाळूमामा सत्यवादेवी यांचा रथ आपल्या तळावर ना माऊलींचं मठ आहे इथं खाली दत्त मंदिर.
आणि दत्त मंदिर,
दत्त दत्ताचं जैन जय आता काय सर्व भाविकांना कळकळकी विनंती. प्रत्येक महिला येताना मी कालच सांगितलं होतं, प्रत्येक महिला मोकळं यायचं नाही, आपलं कळस घेऊन या.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी हनुमानवाडी तालुका माढा या ठिकाणी संजय शिवराम सुरवसे या शेतमालकाच्यात आज गेली पाच सहा दिवस झालं पालखी आहे. भक्तांनो, आज गुरुवार, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या निमित्त आपण आलेलो आहे सकाळच्या आरतीला. आरतीची वेळ झालेली आहे. लहान पिल्लांना ब्रोटान टॉनिक देण्याचं काम चालू आहे. हे महिला लहान लहान पिल्लं वाघरीमध्ये आणतायत, पाहतोय आपण. जय बाळूमामा. या ठिकाणी आरतीच्या अगोदर मेंढी माऊलीला ऊद घातला जातो.
दर्शन बंद आहे हो, दर्शन बंद आहे, चला पुढे चला. Hello hello hello.
लहान पिल्ल्याला ब्रोटांचा पाच एम एलचा डोस देऊन हे महिला आज मामांच्या तळाकडे ते लहान लहान पिल्लं घेऊन जाताना आपण पाहतोय क्षण. जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
मावशी दोन दोन आणताय, लय लांब जायचंय, एक एकच न्या घे. छान सेवा आहे बघा या ठिकाणी आलोय आपण. मामांच्या तळावरची सेवा कधीही वाया जात नाही. मामांनी सांगितलेलं आहे, फक्त सेवाच करायची आहे, मेवा द्यायचं काम मामा करतात. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला, ज्याला चालता येत नाही त्याला पाय, ज्याला बोलता येत नाही त्याला वाचा देणारा माझा मामा आहे. कसलं बी संकट असू द्या, मामांच्या तळावर फक्त मेंढी माऊलीची सेवा केल्याने सर्व माणसाच्या व्याधी दूर होतात. मामांचा बोल आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे आज गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी या ठिकाणी चालू आहे सेवा, एक नंबर सेवा चालू आहे. सर्व महिला भक्तजन लहान लहान पिल्लांना कसा डोस देत आहेत बघा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने जय बाळूमामा. बघा या ठिकाणी हे असल्या कलरचं औषध आहे. हे काय औषधच नाव काय?
टॉनिक आहे, टॉनिक.
टॉनिक आहे.
लहान पिल्लांसाठी टॉनिक आहे.
बर, आणि
याच्यानं ज- जंतूसाठी टॉनिक आहे. अजून माती बकरी खात्यात पिल्ली लहान, त्यासाठी काल जाऊन आणलेलं हे टॉनिक आहे बघा.
लहान पिल्याचं
हे औषध
पाच पाच मिली एका एका कोकराला पाचते ते बघा.
बर, या औषध पाजल्यानं काय होतंय?
ते माती खात नाही, ते जनताचं औषध आहे.
जनताचं औषध आहे. छान. बघा या ठिकाणी महिला सुद्धा अगदी या पालखीमध्ये सर्वांना मन सोक्त मोकळ्या मनानं सेवा चालू आहे. सर्व लहान थोर सर्व भक्तजन अगदी आनंदात या ठिकाणी सेवा करतायत. धन्यवाद. जय बाळूमामा. नक्की मामा तुमचे काम करणार.
जय बाळूमामा,
जय बाळूमामा,
जय सत्यदेव.
जय सत्यवादेवी. आज गुरुपौर्णिमा आहे आणि दत्त जयंती आहे. काय हे हनुमानवाडी गाव आहे बघा. हनुमानवाडी गावामध्ये दत्त जयंती आज साजरी होती. या पालखी सत
व्हिडिओ घ्या.
या साईडला यायला बघा या ठिकाणी सर्व भक्तजन कोण पिल्लून येतंय, कोण हातात घेऊन उभा राहतंय, कोण आपल्या चॅनल मध्ये यायला पाहिजे असं करते. सर्वजण सेवा चालू आहे बघा, छान सेवा चालू आहे. <laughs> जय बाळूमामा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
या कुठल्या गावचा आहे तुम्ही? जळवली. नाव सांगा.
देवराव सदा थोरात.
बर, का आज कस काय तळावर आलाय?
मामा बजरंग बली जावा बापू आहे का तुमचा?
बर बर बर, करा सेवा मग मामांची, तेवढीच जीवाला सोडवण होईल. नाव सांग भैया.
सूरज मराळ.
सूरज मराळ आरण. आरण का?
हा.
तालुका माढा. किती दिवस झालं पालखीत आलाय सेवेला?
एक महिना झाला.
एक महिना झालाय. बर, किती दिवस सेवा करणार?
अजून वाटत पर.
बघा काय नाव? सुरेश सूरज मराळ आरणगावचा सद्भक्त आहे भक्तांनो.
सूरज.
या ठिकाणी सत्यवा देवीच्या पालखीमध्ये सेवा करतोय. ते बी सेवा लहान पिल्लांना डोस द्यायचं. आमच्या मेंढी माऊलीची पिल्लाची सेवा एक नंबर करत आहे. आणि त्या तो एक महिना झाला म्हणतो, आता मनाला वाटेल तितके दिवस मामांच्या पालखीत आनंदात सेवा करायची अशी भाषा करतोय. छान ब बाळा, नक्की तुझं मामा सुद्धा भलं केल्याशिवाय राहणार नाही. ह्या लहान पिल्लाला कसा डोस दिला जातोय बघा. हो का, जय बाळूमामा. केवढी बारकी ताई, छोटे सांग नाव तुझं एकदा.
कीर्ती सिद्धेश्वर दगरे.
हा, त्या दिवशी बाकल्या कला होती ती तूच की? बाल बाल. आज लहान पिल्लाची सेवा करते. किती दिवस झालं पालखीत आले?
पण
पंधरा दिवस झाले. बर बर बर. आणि किती दिवस राहणार आहे?
खांड कुठलं टीचर आहे
बकल्याला काय जाते का? बघा किती लहान आहे, सेवा करते पिल्लू, ओळखून लहान घेऊन जाते. छान सेवा आहे. जय बाळू मामा, जय बाळू.
लय भारी सेवा, लय भारी सेवा करते.
नंगलं खांड घेऊन जा, नंगलं खांड.
एक बी राखू नका बरं का, औषध पाजायचं सगळ्याला, पाज, सगळ्याला औषध पाजा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाच्या आरती, प्रवचन, सर्व विविध कार्यक्रम रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
मग आता आणते अजून, अजून आणते भरून, अजून आणते थांब. हा आणते अजून आणते पा बिन ह्याचं एक पण.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी हनुमानवाडी तालुका माढा आज गेली पाच सहा दिवस झालं या ठिकाणी पालखी आहे. पालखीचा उठतळ होता भक्तांनो आणि गुरुपौर्णिमा जवळ आल्यामुळं आज हे या ठिकाणी तळ मालकाचंच नशीब म्हणायला काय हरकत नाही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त जयंती या हनुमानवाडीमध्ये आज साजरी होते आणि या गुरुपौर्णिमेचं महत्त्व प्रसादाचं ज्या भक्ताला लाभलंय हे असे सर्व तरुण मंडळांनी या पालखीचं अगदी आनंद सोहळा व्यक्त केलेला आहे. आज आपण पाहतोय या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त हे सर्व सद्भक्त या सुख सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यातली आज सेवा ज्यांच्या ज्यांना हे प्राप्त झालेली आहे असे हे सद्भक्त. नाव सांगा आपलं पूर्ण.
विठ्ठल तुकाराम चव्हाण.
विठ्ठल तुकाराम चव्हाण, गाव चव्हाणवाडी, माढा तालुक्यात बाळूमामा मंदिर आहे, ते परिसरातले हे सद्भक्त आहेत.
चव्हाण. चव्हाणवाडी.
या ठिकाणी पालखीमध्ये आलेले आहेत. आज तुमचा
दुसरं नाव अंकुश तुकाराम चव्हाण.
दु अंकुश तुकाराम चव्हाण हे दोन सद्भक्त चव्हाणवाडीचे असून या तळावरती आज गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त जयंती च्या प्रसादाचं काम हे दोघांनी घेतलेलं आहे.
चव्हाणवाडी.
सकाळचा प्रसाद आणि संध्याकाळचा प्रसाद हे सद्भक्त देत आहेत आणि या सद्भक्तांनी कालसुद्धा माझी भेट झाली असता मेंढ्यांना सुद्धा चारा द्यायचं, त्यांच्या शेतातनं फिरवायचं काम त्यांनी केलेलं आहे. धन्यवाद. आपण नशिबान मामांचा तळावरती धर्म करण्याचा आज योग आला आपणाला. आपलं नाव सांगा मामा.
सिद्धेश्वर तानाजी सर्व.
गाव तुळशी.
तुळशी.
आज पालखी आल्यापासून तुम्ही इथं सेवेत सामील आहोत. धन्यवाद. आपलं नाव?
महारुद्र रंगनाथ बरोबर.
गाव वरवड. वरवडहून या ठिकाणी हेही सद्भक्त या ठिकाणी सेवेत सामील झाले. धन्यवाद. आपलं नाव?
विनोद विठ्ठल चव्हाण.
गाव चव्हाणवाडीवरनं पण हे सद्भक्त आलेले आहेत या ठिकाणी.
चव्हाणवाडी.
बघा पालखीमध्ये आज दत्त जयंतीनिमित्त आणि यांचाही या ठिकाणी आताच आपण ऐकून घेतलं प्रसाद आहे, सेवेत सामील झालेले आहेत. धन्यवाद. आपलं नाव?
वैभव अंकुश चव्हाण, चव्हाणवाडी. चव्हाणवाडीवरून हे पण सद्भक्त या हनुमानवाडीमध्ये आज गुरु जयंती, गुरु दत्त जयंती निमित्त या ठिकाणी पालखीत सामील झालेले आहेत. धन्यवाद. आपलं नाव?
नागनाथ गोवर्धन सरडे.
गाव?
भोसे.
भोसे, पंढरपूर तालुक्यातून हेही सद्भक्त भोसे गावावरून या पालखीमध्ये आज आलेले आहेत. धन्यवाद दादा. आपलं नाव?
चंद्रकांत विठ्ठल पवार, वरवडे.
वरवडवरून हे सद्भक्त या ठिकाणी आज पालखीमध्ये आलेले आहेत. सर्वजण जशी जमल तशी सेवा करतात. धन्यवाद दादा. आपलं नाव सांगा.
विठ्ठल तुकाराम चव्हाण.
विठ्ठल तुकाराम चव्हाण, चव्हाणवाडी याही ठिकाणावरून हे सद्भक्त आलेले आहेत, आपण पाहतोय.
चव्हाणवाडी.
धन्यवाद दादा. आपलं नाव सांगा. गाव हनुमानवाडी. दगडे म्हणल्यावर हनुमानवाडीच. हे हनुमानवाडीतलं ज्या ठिकाणी पालखी आहे त्याच गावातलं हे दादा आहेत. या ठिकाणी सेवा पालखी आल्यापासून करतात. छान, धन्यवाद. आपलं नाव सांगा.
कैलास गणपत सुरवशी.
कैलास गणपत सुरवशे, हनुमानवाडीचे हे सद्भक्त आहेत.
सुरवशी.
मी पाहतोय रोज यांना सुद्धा. हेही दादा सेवा करतात. छान, धन्यवाद. आपलं नाव सांगा.
रामचंद्र सुरवशी.
विष्णू रामचंद्र सुरवशे, हनुमानवाडी या ठिकाणी पालखी आल्यापासून हेही दादा सेवा करतात. मामांच्या तळावरती हाती पडल ती सेवा करतात. आपलं भैया नाव सांग. गाव हनुमानवाडी. हेही भैया या ठिकाणी सेवा छान करतो. आपलं नाव सांगा. समाधान अंकुश चव्हाण, गाव चव्हाणवाडी. बघा, हेही दादा या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सामील होऊन आज मामांच्या मेंढी माऊलीत सर्व नडलेलं अडलेलं काम करतात तेही. धन्यवाद दादा. आपलं नाव सांगा मामा.
राजकुमार श्रीरंग.
राजकुमार श्रीरंग नरळे, गाव हनुमानवाडी.
हनुमानवाडी.
आज हे सद्भक्त आणि तळमालक संजय शिवराम सुरवशे या दोघांनी या हनुमानवाडीमध्ये पालखी आणण्याचं काम केलेले आहे. हेच तळमालक आहेत. तळमालक, तुम्ही बोलू शकता, काय तुम्हाला बोलायचं? कसा कार्यक्रम झाला, काय?
एकदम छान, मस्त.
कसं काय तुम्हाला मेंढी माऊली आणू वाटले?
मामाची मेंढ मेंढ्या आल्यामुळे आम्हाला सगळ्यांना स- समाधान वाटायला लागलं.
बघा, समाधान वाटायला लागलं. अगदी आनंदी आनंदित हे सर्व मंडळ गावकरी आज गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त जयंती साजरी होती यांच्या गावात. मामाच्या साक्षीनं, सत्यवा देवीच्या साक्षीनं, मेंढी माऊलीच्या साक्षीनं सर्व भक्तगण अगदी आनंदात आनंद थोड्याच वेळात व्यक्त करणार आहेत. पालखी मिरवणूक ठेवलेली आहे, भंडाऱ्याचे उधळण आहे, गावाला फेरी दर्शन आहे. धन्यवाद. आपलं नाव सांगा.
संतोष किसन दगडे.
संतोष किसन दगडे, हनुमानवाडी. हे सद्भक्त या ठिकाणी सेवेत सामील आहेत. धन्यवाद. आपलं नाव सांगा मामा.
अ, गाव तुळशीवरून हे दादा या ठिकाणी आलेले आहेत.
तुळशी.
आपलं नाव? विक्रम सरडे, गाव भोसेवरनं हे दादा या ठिकाणी आलेले आहेत. धन्यवाद दादा. आपलं नाव? हनुमानवाडी या ठिकाणी हेही ब- दादा सामील झालेले आहेत.
हॅलो, दुसरा माईक बघा ते बी.
आपलं नाव?
हाय, आवाज एवढा असून दे.
गाव तुळशी या ठिकाणी हेही सामील झालेले आहेत.
हो हो दादा, इकडे पुढे या हो.
आपलं नाव सांगा.
चला सगळेजण.
गोरख बाबुराव म्हणजे
हा.
गाव
बरोबर.
बजरंगबली दादा, लवकर ये, तुमचं काम आहे अर्जंट.
वरवडवरनं हे दादा आलेले आहेत. हे आपलं आपलं नाव सांगा.
बाळू दगडे हनुमान.
चला.
हनुमानवाडी. आपलं नाव सांगा.
देवराव सुद्धा थोरात, तळवली.
जळवलीवरनं हे सद्भक्त आलेले आहेत या ठिकाणी. आपलं नाव सांगा.
बापूराव संदीप वरवडे.
गाव वरवडवरून हे सद्भक्त आलेले आहेत.
कोकरी संपली काय?
आपलं नाव सांगा.
खंडोबा जाधव.
गाव वरवडे या ठिकाणावरून हेही सद्भक्त आलेले आहेत, मामांच्या पालखीत सामील झालेले आहेत.
सगळेजण चला इकडे.
आपलं नाव सांगा.
राजेंद्र नरके.
Hello
नरके, गाव
अनगर.
hello
Angar या ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, सर्व तरुण मंडळ या ठिकाणी या पालखीत सहकार्य करणारी, सेवा करणारे हे सर्व भक्तजन आहेत.
hello
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने जय बाळूमामा.
hello hello hello. चला, प्रत्येक महिला देवाच्या पुढल्या बाजूला चला. चला इकडे देवाकडे चला.